8 महिन्यातच आपली बदली कशी आणि का झाली म्हणून बुलडाणा जील्ह्याचे पोलिस अधिक्षक वीश्व पानसरे यांनी कॅटमध्ये जाऊन आपली तक्रार केली आणि कॅटमध्ये त्यांना जवळपास आगामी 9 तारखेपर्यंत त्या आदेशाला स्थगिती मिळालेली आहे. आणि स्थगिती मिळाल्यावर साहजिकच वीश्व पानसरे हे आपल्या पूर्वीच्या खुर्चीत जाऊन बसले आणि त्यामुळे साहजिकच नव्यानं आलेल्या निलेश तांबेंना त्या दिवशी बसायला खुर्ची मिळाली नाही. त्यामुळे त्यांना बाजूच्या कार्यालयात जाऊन दुसऱ्या खुर्चीमध्ये बसावं लागलं. आणि हा खेळ तिथे उपस्थित असणाऱ्या तमाम पोलीस अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना काही काळासाठी मनोरंजन ठरला.